poultry anudan घोटाळ्यामध्ये लाखोंची फसवणूक झाल्याचा आरोप आहे. सुरेश घुगे यांच्या नावावर लाखो रुपयांचं अनुदान घेतल्याचा आरोप करण्यात आला आणि या अनुदानासाठी बनावट कागदपत्र वापरले गेल्याची माहिती आहे. नाशिक पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आणि अद्याप गुन्हा मात्र दाखल झालेला नाहीये. न्यायालयात उच्च पदावर असलेल्या व्यक्तीच्या वडिलांचीच फसवणूक झाल्याचं समोर आलंय. सुरेश घुगे यांचे भाऊ आणि मुलगा न्यायालयामध्ये मोठ्या पदावर आहेत. सुरेश घुगे यांच्याशी या संदर्भात सविस्तर बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
poultry anudan घोटाळ्यामध्ये आणखी एक पीडित व्यक्ती माझ्यासोबत आहे, सुरेश कारभारी घुगे यांची कहाणी अत्यंत धक्कादायक आहे. पुढारी न्यूजनं या सगळ्याबाबत वृत्तांत दाखवल्यानंतर याबाबतचे तक्रारदार हळूहळू पुढे येत आहे आणि यातीलच तक्रारदार सुरेश कारभारी घुगे आपल्यासोबत आहे.
प्रोजेक्ट रिपोर्टसाठी आम्ही कधी अर्ज केलेला नाही आणि माझ्या नावाची खोटी सही, मी कधी मराठी सही केलेली नाही. माझी सही पहिल्यापासून इंग्लिशमध्ये, ते सगळ्या सह्या माझ्या मराठीतून आहेत. माझ्याच नावावर नाशिकला त्यांनी महाराष्ट्र बँकेचं खातंसुद्धा खोटे कागदपत्र देऊन केलेलं आहे. आधार कार्डवर असलेला फोटो माझा नाही, पॅन कार्डवरचा फोटो माझा नाही. ही संपूर्ण माहिती आम्ही गोळा केलेली आहे आणि ही संपूर्ण माहिती मी मुख्यमंत्री त्यावेळेसचे आणि राज्यपाल कोश्यारी होते त्यावेळेस राज्यपाल, त्यांना आणि फडणवीस साहेब या सर्वांना पाठवली होती. आणि उद्योग केंद्राने आम्हाला काहीतरी पत्र पाठवलं का आम्ही अशी चौकशी केली, पण ती काही चौकशी योग्य नाही. त्याच्यामुळं अशी माझी फसवणूक झाली, अशी दुसरी कोणाची होऊ नये आणि याच्यातून या अशा सरकारला फसवण्याच्या ज्या गोष्टी चालू आहेत असं होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. आम्ही नाशिकच्या आयुक्तांकडे जर अर्ज केला तर त्यावेळेस त्यांनी ग्रामीण पोलीसकडे ते पाठवलं होतं आणि पोलीस माझ्याकडे आले आणि त्यांनी माझ्याकडून सही घेतली उलट, का हे प्रकरण तुम्ही जर नाशिकला दिलेलं आहे तर इकडं आम्हाला चौकशीचं काही काम नाही. आणि ते त्यांनी निकाली काढून माझी सही घेऊन टाकली होती. आणि मी बराच सगळं फिरून फिरून कंटाळल्यामुळं मी सही देऊन टाकली आणि म्हटलं जाऊ द्या, आपलं काही कामच होत नाही तर किती पळणार आहे आपण, म्हणून मी त्यांना सही दिली आणि तो ते इथं आलेला अर्ज त्यांनी निकाली काढला होता. प्रत्येक गोष्ट उतार्यापासून रहिवासी दाखला, बँकेचं passbook, Aadhaar card, PAN card हे सगळं खोटंच आहे. म्हणून हे एका माणसाचं काम नाही, तर ही संघटित गुन्हेगारी असली पाहिजे असं मला वाटतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट खुशाल पाटीलसह किरण ताजने, pudhari news, नाशिक.